नमस्कार. आज आपण वारकरी संप्रदायातल्या एका महत्वाच्या संतांबद्दल बोलणार आहोत, संत एकनाथ महाराज.
हो, म्हणजे अध्यात्म, भक्ती आणि समाज सुधारणा या सगळ्याचा एक अनोखा मिलाप त्यांच्यामध्ये दिसतो.
अगदी. आपल्याकडे जी माहिती आहे, संत एकनाथ महाराज, जीवन, साहित्य आणि समाजकार्य, त्या आधारावर आपण जरा खोलात जाऊन बोलूया.
नक्कीच. त्यांची भक्ती आणि सामाजिक जाणीव कशी एकत्र आली होती हे बघणं महत्वाचं आहे.
सुरुवात करूया त्यांच्या अगदी सुरुवातीच्या आयुष्यापासून. म्हणजे जन्म पैठणला झाला पंधराशे तेहतीस मध्ये.
हो, आणि लहानपणीच आईवडील गेले त्यांचे.
अच्छा, मग आजोबांनी सांभाळ केला.
बरोबर. आणि लहानपणापासूनच वेद, पुराण, उपनिषद, भगवद्गीता या सगळ्याचा अभ्यास होता त्यांचा.
हम्म. आणि मग आयुष्यात मोठा बदल आला तो गुरूंमुळे, नाही का? जनार्दन स्वामी.
अगदी. जनार्दन स्वामींना गुरु मानल्यावर त्यांच्या आध्यात्मिक जीवनाला एक अ, निश्चित दिशा मिळाली.
विठ्ठल भक्ती तर होतीच.
होतीच, पण ती फक्त भावनिक नव्हती. त्यांनी विठ्ठोबाला फक्त एक देव नाही, तर परब्रह्म मानलं, म्हणजे विश्वाचं अंतिम सत्य.
परब्रह्म म्हणजे निर्गुण रूपातही पाहिलं.
हो, आणि रामकृष्ण हरिमंत्र तो फक्त स्वतः जपला नाही, तर लोकांपर्यंत पोचवला.
आणि इथेच त्यांची वेगळी ओळख दिसते, नाही का? एकनाथी भक्ती.
बरोबर. म्हणजे त्यांची भक्ती फक्त स्वतःपुरती किंवा ध्यानापुरती नव्हती, त्यात सक्रिय समाजसेवा पण होती. नामस्मरणासोबत भूतदया, समता हे सगळं आलं.
हे खूप महत्वाचं आहे आणि याच विचारांचं प्रतिबिंब त्यांच्या साहित्यात दिसतं. एकनाथी भागवत हे तर काय म्हणतात त्याला, खूप मोठं काम आहे.
हो, भागवताच्या अकराव्या स्कंधावरची टीका. पण केवळ अनुवाद नाहीये तो.
नाही नाही, सामान्य माणसाला भक्ती आणि ज्ञान कसं एकत्र आणायचं याचं मार्गदर्शन आहे त्यात. म्हणून आजही ते महत्वाचं आहे.
अगदी. आणि मग रुक्मणी स्वयंवर, भावार्थ रामायण हे ग्रंथही आहेतच, पण मला वाटतं लोकांना जास्त भावली ती त्यांची भारुड.
भारोड, हो ना?
अगदी, ते त्यांचं खास वैशिष्ट्य. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जातीभेद यावर त्यांनी सामान्य माणसाला समजेल अशा भाषेत कधी विनोदातून, कधी रूपकांमधून टीका केली.
म्हणजे त्या काळातली एक प्रकारची सोशल कमेंट्री होती ती.
बरोबर. लोकांना आरसा दाखवण्याचं काम केलं त्यांनी भारुडांमधून.
आणि त्या काळात हे करणं म्हणजे खरंच धाडसाचं काम होतं. जातीभेदाला तर त्यांनी उघड आव्हान दिलं.
हो, तो कंचन स्वच्छ करण्याचा प्रसंग, म्हणजे अस्पृश्य मानलेल्या व्यक्तीच्या घरी जाऊन जेवण करणं, हे त्या काळात म्हणजे सोळाव्या शतकात एक खूप मोठी सामाजिक क्रांतीच होती.
हो. नुसती क्रांती नाही, मला वाटतं ती एक प्रकारे माणसाच्या समानतेची घोषणाच होती.
अगदी, धर्माच्या प्रस्थापित विचारांना धक्का देणारं होतं ते.
दशमेध नदीतील स्नानाचा आग्रह पण महत्वाचा आहे.
हो, ते फक्त वैयक्तिक शुद्धतेचं नव्हतं, तर सामाजिक शुद्धतेचं प्रतीक होतं. त्यांचे विचार आजही लागू पडतात.
संतांचं वचन हेच खरं शास्त्र आहे.
किंवा विठोबाचं नामस्मरण हाच खरा धर्म.
आणि सगळ्यात महत्त्वाचं, आत्मसाक्षात्कारासाठी फक्त ध्यान नाही तर सेवा आणि समता पण हवी.
बरोबर. म्हणजे धर्माला त्यांनी कर्मकांडांच्या पलीकडे नेऊन लोकांपर्यंत पोचवलं.
म्हणूनच एकनाथ महाराज म्हणजे केवळ कवी, संत किंवा समाजसुधारक नाहीत, ते एक प्रकारे आधुनिक योगी होते.
आधुनिक योगी, छान शब्द आहे.
हो, कारण त्यांनी ज्ञान, भक्ती, कर्म म्हणजे सेवा आणि समता या सगळ्याचा संगम साधला आणि याचमुळे वारकरी संप्रदाय आजही एकटा टिकून आहे, लोकांमध्ये रुजलेला आहे.
अगदी. आणि जाता जाता एक विचार मनात येतोच की एकनाथांनी जसा वैयक्तिक भक्ती आणि सामाजिक बांधिलकी यांचा मेळ घातला, तसा दृष्टिकोन आजच्या जगात आपल्या आयुष्यात समतोल साधायला कसा उपयोगी ठरू शकतो यावर नक्कीच विचार करायला हवा.
हम्म. बरोबर, विचार करण्यासारखा मुद्दा आहे.